हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये आज आपण चौकोनी गळ्याची परफेक्ट कटिंग कशी करायची आणि त्याला गळ्याचा आकार न बिघडवता स्टिचिंग कशी करायची हे पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी ब्लाऊजचं पॅटर्न कटिंग करून घेतलं आहे. अस्तरवरती साडे चौदा इंच उंची आहे. शिवल्यानंतर हे एक इंच मायनस होऊन साडेतेरा होईल. साडेनऊ इंच चेस्टचा चौथा भाग आहे, दीड इंच शिलाई मार्जिन, आठ इंचची आठ इंच कमरेचा चौथा भाग, एक इंच टक्ससाठी आणि दीड इंच शिलाई मार्जिन आहे. इथे पाहू शकता साडेपाच इंच शोल्डर आहे आणि पावणे सहा इंच आर्महोल घेतलेला आहे. डीप नेक आहे, इथे डीप नेक गळा बनवणार आहोत. अडीच इंच गळ्याची रुंदी घेतलेली आहे आणि गळ्याची खोली घेणार आहोत आपण इथे अकरा इंच. तुम्हाला हवी तेवढी तुम्ही घेऊ शकता, पण मला इथे अकरा इंच घ्यायची आहे कारण तयार गळ्याची रुंदी साडेदहा इंच झाली पाहिजे, पण अर्धा इंचवरती शिलाई मार्जिनमध्ये जातं, म्हणजे हा गळा साडेदहा इंचाचा होईल. आता खालच्या बाजूने पण दोन सो अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे. आता हा बॉक्स वरचा जो अडीच इंचाचं मार्किंग आणि खालचं अडीच इंचाचं मार्किंग बरोबर त्यावरती स्केल अशा पद्धतीने ठेवून सरळ हा बॉक्स आखून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये कुठलंही चेंजेस करायचं नाही, खालच्या बाजूने कुठंही अंतर वाढवायचं नाही, कारण गळा शिवल्यानंतर आणि आपण ज्यावेळेस घातला जातो त्यावेळेस व्यवस्थित तो गळा चौकोनी आकारच वाटला पाहिजे. यासाठी आहे असंच मेजरमेंट आहे, असंच कटिंग करून घ्यायचं आहे. चला तर आपण आता इथे कटिंग करून घेऊया गळ्याचं. हे पहा, जे मार्किंग केलेलं आहे त्याच मार्किंगवरती कटिंग करायचं आहे. त्याआधी तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑलचं ऑप्शन प्रेस करा, जेणेकरून मी अपलोड केलेले सर्व व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित पाहता येतील. आणि जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक जरूर करा, कमेंट करत जा. आता इथे पाहू शकता थोडासा कोना राहिलेला आहे, तर हा व्यवस्थित कट करून घ्यायचा, कारण हा कोना खूप महत्त्वाचा आहे. या कोण्यावरती चौकोनी गळ्याचा आकार व्यवस्थित येतो, गळा पसरट होत नाही. आता इथे कटिंग झालेला आहे. आता जे ब्लाऊजचं कापड आहे त्याला हे अस्तरचं कापड शिलाई करून जोडून घ्यायचं आहे. आता त्यासाठी आपण आता मी हे पूर्ण कापड जोडून घेतलेलं आहे आतल्या बाजूने. आता हे कापड जोडून घेतलंय आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ब्लाऊजचं ते मी कटिंग करून घेतलेलं आहे. केला होता त्यातलंच उरलेलं हे अस्तर आहे, त्याच्या अशा पद्धतीने पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. आता या पट्ट्यांची रुंदी सव्वा इंच रुंद ठेवायची आहे आणि लांबी जेवढी गळ्यासाठी लागेल तेवढी लागेल. त्यासाठी या चारही इथे चार पट्ट्या निघल्या आहेत, त्या मी अशा पद्धतीने एकमेकींना जोडून घेत आहे. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित अटॅच करून घ्यायच्यात. आता ही शि आत वरची जी बाजू आहे ती बरोबर अशा पद्धतीने ठेवायची आहे आणि जी शिलाईची बाजू आहे ती आतल्या बाजूने गेली पाहिजे, अशा पद्धतीने पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. आता पट्ट्या जोडून झाल्यानंतर एक क्वार्टर इंच वरच्या बाजूने जे कापड आहे ते अशा पद्धतीने दुमडून घ्यायचे. एका बाजूने पूर्ण पट्टी शिलाई करून दुमडून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पूर्ण पट्टी दुमडून घ्यायची आहे. आता हे ओपन करायचं आहे कापड आणि ब्लाऊजचं जे कापड आहे त्या बाजूकडून ही पट्टी अशा पद्धतीने पाही वरच्या बाजूने अशा पद्धतीने ठेवायची आहे आणि एक क्वार्टर इंच मार्जिन घेऊन ही पट्टी पूर्ण गळ्याला जोडून घ्यायची आहे. आता इथे जिथं आपण चौकोनी आकार दिलेला आहे तिथपर्यंत आल्यावरती ही पट्टी ही अशा पद्धतीने व्यवस्थित फोल्ड करायची आहे चौकोनी. हे पहा अशा पद्धतीने मी तुम्हाला पुन्हा एकदा झूम करून दाखवते. पाहू शकता अशा पद्धतीने बरोबर जाग्यावरती चौकोन अशी फोल्ड करायची आहे आणि मग ह्याला सरळवरती टीप मारून घ्यायची आहे. असं केल्याने एकदम परफेक्ट असा चौकोनी गळ्याचा आकार येतो. आता पूर्ण गळ्याला पट्टी जोडून झाली की जिथं आपण चौकोनचा आकार दिलेला आहे तिथे अशा पद्धतीने कट मारून घ्यायचे आहेत. हे पाहू शकता कट अशा. आता ही पट्टी जोडून झाल्यानंतर अशा पद्धतीने पूर्ण आतमध्ये फोल्ड करायचे आहे आणि व्यवस्थित एकदम कडेवरती गळ्याच्या कडेवरती दापटीप मारून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने अस्तरचं कापड आणि ब्लाऊजचं कापड व्यवस्थित सेट करत पूर्ण गळ्यावरती दापटीप मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने स्टिचिंग केल्याने एकदम परफेक्ट असा चौकोनी गळा बनतो. हे पहा, आता आपण इथे रेग्युलर जसं टक्स मारतो तसेच टक्स मारणार आहोत. तर टक्स मारण्यासाठी दीड इंच जे मार्जिन ते सोडून त्याचा मध्य काढायचा आणि टक्सची उंची तुम्हाला हवी तेवढी तुम्ही घेऊ शकता. मी ते साडेतीन इंच घेतले आहे आणि दोन्ही बाजूने अशा पद्धतीने टक्स मारत आहे. हे पहा, टक्स मारून झाले आहे. आता रेग्युलर आपण जशी कमरपट्टी जोडतो त्याच पद्धतीने कमरपट्टी पूर्ण कमरेला जोडून घ्यायची आहे. पद्धतीने ही ब्लाऊज गळा डिझाईन झाली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. पाहू शकता चौकोनी गळा झाला.